आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निष्ठावंतांचा निर्धार मेळाव्याला अस्नोली जिल्हा परिषद गटातून सुरुवात. आज शेणवे येथे अस्नोली जिल्हा परिषद गटाचा निर्धार मेळावा शेणवा रेस्ट हाऊस येथे संपन्न झाला. यावेळी युवा सेनेच्या पदनियुक्त्या करण्यात आल्या. यामध्ये अनिल हजारे यांची शेणवा विभाग युवा अधिकारीपदी, तर अजित विशे यांची मुगाव युवा अधिकारी, संजय विशे यांची मुगाव शाखा सल्लागारपदी, तर चेतन रमेश डोंगरे यांची गेगाव युवा अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख कुलदीप उर्फ बाला धनके, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, तालुका सचिव रवींद्र लकडे, तालुका विस्तारक गणेश अवसरे, उपतालुका प्रमुख बालकृष्ण वरकुटे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, उपतालुका प्रमुख बालकृष्ण विशे, युवा समन्वयक डॉक्टर अजित पोद्दार, उपतालुका प्रमुख मधुकर वेखंडे, विभाग प्रमुख शिवाजी दिनकर, वामन कुडव, महिला उपतालुका संघटिका चित्राताई विशे, युवा तालुका प्रमुख महेश दिनकर, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र खाडे, युवा नेते स्वप्नील भेरे, तसेच अस्नोली जिल्हा परिषद गटातील सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक ज्येष्ठ शिवसैनिकांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती संदर्भात सूचना केल्या व अस्नोली जिल्हा परिषद उमेदवारीसाठी फक्त राजेंद्र विशे यांचं नाव, एकच नाव सर्वानुमते सुचवलं गेले. तसेच तालुका प्रमुख यांनी मार्गदर्शन करून शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण केले.
प्रमुखांना, जिल्हा प्रमुखाला का आपण जिल्हा परिषदमध्ये जाऊ शकतो. फक्त एकमेव आपले राजूदादा आहेत का ते आपला पूर्ण शिवसेनेचा जिल्ह्याचा आवाज येत्या जिल्हा परिषदमध्ये घेऊ शकतात. हा विश्वास माझ्या जिल्हा प्रमुखाला त्यांच्याबद्दल आहे आणि ही त्यांच्या 5 वर्ष केलेल्या त्यांच्या कामाची किंवा त्याच्या सोबतीची.